電柱に入ったらお金がいで、まぁ、最大にして、そんで。で、こっそうか、全然よくない。で、電柱に入ったら、前んでやん。死んで。それは、電柱 पण कीर्नातक म्हणजे राष्ट्रीय म्हणजे सहा दादू कन्याच कनी सन्मान केला महाराष्ट्र देश नेते कसा संजय नाश्री सरकारी उपस्थित बंद होतं दोन कामाच्यासाठी हा जे कन एक आनंदाची गोष्ट अशी आहे यंदाचं मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये अनेक वर्षाच्या नंतर हा योग आहे स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदा Sağitte söyleyen değilim size ya, de söyleye Ancak şu sadece de ta kalsa da iyi oluyor. İstek tarzı seksen nense, nelerse yolsu karna, jey sade nazarı サイトフェステリーブラカルゲトラテスティケレージャブデンセンソニーマンオプロトアビジネントネアジアセンサーリコツロウセサライチアセ मला असं हे देशाचे प्रधानमंत्री होते ज्या समाजाचे होते आणि चंद्रशेखरांच्या नंतर त्यांनी ही सूत्र हातल घेतली होती तरी माझी भेट झाली की नेहमीच ते टीका शिरकणी करायची ただ2年の間に12歳の時は,は、バウンドにサッカーる。2年の1が入る。2年間、サッカーが1歳の1週間に、お前は1週間に1週間に1週間に1週間に1週間に1週間に1週間に1週間に1週に1週間に1週間に1週間に1週間 दिल्लीचा चालवा घेतला आणि दिल्ली सोडून चालकांमध्ये गेले तिथे राहिले आणि सगळ्या सगळ्या वाहून सांगितलं की आता आम्हाला गंगे स्नान करण्यासाठी जायचे आता इथे थांबवायची आवश्यकता नाही आणि त्यावेळेला सुरतमध्ये जास्त हा दिल्लीचा राज्य करता होता आणि त्यांनी सांगितलं की मला सर्व हे आयुष्यात दिल्ली सुरू करे गंगेमध्ये स्थान तरीही करता आलं असत पण दिल्ली हातात असताना ती, ती दिल्ली सोडून जायचा निर्देश त्यांनी घेतला हा काही योग्य नव्हता असं सुरेजन जास्ती सांगितलं मी काही इतिहास तज्ज्ञ नाही या ठिकाणी या ठिकाणी आहेत ते या संबंधीचं भाष्य योग्य ठिकाणी कृत करते आज या ठिकाणी X の存在感もある。で、3月、で、アニサゲリストは3月。もちろん、きつくんですけど、どんちかに、まだ、8000人も来たら。え、3年は、ハルルスパイチムで、 アネコシステンセルテンセルこンセルテンセルテンセルテンセルテンセルテンセルテンセルテンセルテンセルテンセルテンセルテンセルテいセルテンセルテンセルテンセルテン मला असं होते हे विजयाचं नेतृत्व होत प्रसिद्ध क्रिकेट ते त्या ठिकाणी होते एक महत्वाचे कवी आणि जे सातारं नाव श्री सावणाराम म्हणून जायचं ते ही सावधाराम सातार दिले असते आणि त्यांची काही गाणी ती खेड्याखाद्यासुद्धा लोकांच्या ओळखात होती त्यांचा असा होता की महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये मुलामुलींचं लग्न लागलं की सनविवर रेखाई गाणे आहेत जाऊ मी जातून दिल्या गणे सुचिरा वगैरे आणि त्याचे कवी सावराम फाटी आणि सावराम फाटील ठाण्याचे नगराध्यक्ष होते आणि मला ते आत्मन झाली त्याला एक साधन आहेत मी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी होतो वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते तर आमदार होते आणि ठाण्याला नियोजित होते मजदूरकरांनी सांगितलं समानशाना ते आमच्या सावर खास अध्यक्ष करत मला नोंदून पक्षाचा सचिव म्हणून आणि सांगितलं की ठाण्यात जायचं दोन तीन दिवस बसायचं आणि काही झालं तर सावरकरांचे अध्यक्ष होती हे बघायचं आता मी काँग्रेसवरच होत त्यामुळे उद्योग करायचे ते माहीत होते ते उद्योग केले आणि त्यांना त्या ठिकाणी अध्यक्ष केले 日本の内閣に行くときは、それは言うのです。私は、なは、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、は、 आणि माझ्या फाटे साखपा गड्या वर्षकाम केलं ते म्हणजे गावाचं नाव मशी त्यामुळे याद्या सर पाटील अध्यक्ष केला हे मोठं काम सुरू आणि म्हणून त्यांनी माझं कौतुक केलेलं त्या ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये ही सौराम होते शिंदेसाहेब होते रामनेकर होते आज होतं कारण मला असत नाही अनेक लोक त्या ठिकाणी की जे ज्यांनी ठाण्याचं राजकारण योग्य दिशे निर्णयसाठी सातत्याने प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाचा मोठा जो दहा झाली एकनाथसाहेब शिंदे यांच्याकडे होती ही या ठिकाणी त्यांचा सत्कार या ठिकाणी आणि सांगतो त्यांनी सांगितलं सातारसा साताची बरेच मुख्यमंत्री अनेकांना माहीत नसेल मुंबई राज्याचा पहिल्या मुख्यमंत्री धनदीबाई कुर्फर सातारला कुफर नावाची कंपनी आहे त्या कुफरचे जे मालक आहेत ते आता नाही आहेत ते होते ते पहिले मुख्यमंत्री होते मुंबई राज्याचे आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण झाले त्याच्यानंतरच्या काळामध्ये पृथ्वीराज सवार झाले आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये एकनाथ सर झाले मला एकच त्यांना अडचण करून घ्यायची तुमची यादी बरोबर आहे पण एक नाव राजे आणि ते गावाचं नाव नांदू आहे आणि त्या नांदूडचा मुख्यमंत्री त्याचं नाव शरद पवार आहे मी आनंद महार की महाराष्ट्राचं नेतृत्व करायची संधी त्यांना मिळाली आणि नुसतं महाराष्ट्राचं के नेतृत्व केलं असं नाही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र खुलं कसं जाईल या प्रकारची काळजी त्यांनी घेतली आणि नवी मुंबई हा सगळा नागरी भाग आहे आणि अधिकालच्या पन्नास वर्षामध्ये नागरी फसण्याच्या समोर जाण असलेल्या मेसा करून मी माहिती घेतली तर कथाच त्यांना एकनाथ शिंदेंचं नाव जरावं लागेल छान असेल ठाणे नगरपालिका नवीन मुंबई असेल किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि म्हणून एक योग्य दिशा द्यायचं काम त्यांनी सातत्याने केलं आणि हे करत असताना कधीही पैसे अमिरेश न चुकता विविध क्षेत्रातल्या लोकांची सुसोबा दिसून राज्य आणि विशेषतः हा नागरिक सदस्य

आणि जावेळी असलेल्या शिंद्यांच्या हातून आनंद सरधन्य हा मोठा कार्यक्रम घेतला माझी खात्री आहे की ज्या त्यांना आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालो आणि त्याचं महत्त्वाचं कारण मी बघतो गेले काही दिवस दिल्लीमध्ये तिचं वातावरण बदललं दिल्लीमध्ये आम्हा लोकांना स्थानिक लोक विचारायला येत आणि अलीकडे येतात तो प्रत्येक साहित्य संमेलनाच्या संबंधित काही ना काहीतरी सांगायला येत आज दिल्लीकडे आणि दिल्लीच्या मराठी भाषिक अतिशय खुशीच आहेत तेव्हा की एकवीस बावीस तेवीस कधी येते प्रधानमंत्र्यांचं भाषण कधी होतं アンネカリカンフェジュリティ。アニケレカイテルウォクエ。ジニシウォチーさんでかわさかあったら。サルそ、ソー、サイトフェジュラソー。アンネサンスタソー。キャッサレニー、ウィズホタチウォクエウ。エアシカリアリジストウィズニカランナ。エフォタチウォンシクサワザー、ジニシウォチウォ की हे साहित्य संमेलन अतिशय यशस्वी होईल लोकांच्या लक्षात जाईल आणि दिव्य कारणे त्याच्या पाठीशी जी शक्ती उभी केली त्याची नोंद देशाच्या वारशी भाषिकांच्या घेतली जाईल हा विश्वास या ठिकाणी वाढतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराज thank <laughs> you